नमस्कार, मी तृप्ती कदम. Big TV मराठीवरती आपल्या सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात Big TV Marathi. मी तृप्ती कदम. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
लक्ष्मण जखगोंड यांना जिल्हा परिषदेवर स्वीकृत सदस्य म्हणून संधी द्यावी, जनतेची मागणी. भाजपचे युवा नेते तथा भाजपचे ब्रँड फायर नेते लक्ष्मण जखगोंड यांना जिल्हा परिषदेवर स्वीकृत सदस्य म्हणून संधी द्यावी, अशी मागणी तालुक्यातील भाजपच्या सर्वसामान्य कार्यकर्त्यांमधून होत आहे. लक्ष्मण जखगोंड यांना कोणताही राजकीय वारसा नसताना सर्वसामान्य जनतेची कामं करून आपला राजकीय ठसा क्षेत्रात उमटवला आहे. गेल्या अनेक वर्षापासून ते राजकारणात सक्रिय असून नगराध्यक्ष डॉक्टर रवींद्र अरळी यांच्या नेतृत्वाखाली ते भाजपचे काम करत आहेत. आमदार गोपीचंद पडळकर यांचे ते कट्टर समर्थक म्हणून त्यांची ओळख आहे. जत तालुक्यात त्यांना मानणारा मोठा वर्ग आहे. आमदार गोपीचंद पडळकर यांच्या माध्यमातून त्यांनी अनेक विकास कामं केली. बिळूर जिल्हा परिषद मतदारसंघात कामं केली आहेत. काही वर्षांपूर्वी झालेल्या बिळूर ग्रामपंचायतमध्ये लोकनियुक्त सरपंच म्हणून त्यांच्या सौभाग्यवती विद्याश्री जखगोंड हे विजयी झाल्या. सरपंच म्हणून त्यांनी आपल्या कामाचा ठसा उमटवला असून आमदार गोपीचंद पडळकर यांच्या माध्यमातून बिळूरचे ग्रामदैवत असलेल्या काळभैरवनाथ देवस्थानसाठी मोठ्या प्रमाणात निधी आणला आहे. त्याचबरोबर आमदार गोपीचंद पडळकर यांच्या फंडातून बिळूर शहरात अनेक विकास कामं सुरू असून त्यांचे पती लक्ष्मण जखगोंड यांनी आमदार गोपीचंद पडळकर यांना जत तालुक्यात आमदार करण्यात त्यांचा सिंहाचा वाटा आहे. नुकत्याच झालेल्या बिळूर जिल्हा परिषद मतदारसंघातून भाजपचे उमेदवार डॉक्टर शिल्पा जीवन्नावर यांना निवडून आणण्यात लक्ष्मण जखगोंड यांचा सिंहाचा वाटा आहे. लक्ष्मण जखगोंड यांच्या सौभाग्यवती विद्याश्री जखगोंड हे भाजपमधून निवडणूक लढवण्यास इच्छुक होते, मात्र पक्षाचा आदेश मानून त्यांनी माघार घेतली व जखगोंड पती पत्नी यांनी भाजपचे उमेदवार शिल्पा जीवन्नावर यांना निवडून आणण्यात सिंहाचा वाटा उचलला. भाजपचा अनेक वर्षापासून असलेला गड राखला. शासनाच्या नवीन धोरणानुसार जिल्हा परिषदेवर स्वीकृत सदस्य घेण्याचं नवीन धोरण सुरू असून त्यानुसार भाजपचे फायर ब्रँड नेते लक्ष्मण जखगोंड यांना स्वीकृत जिल्हा परिषद सदस्य म्हणून संधी द्यावी, अशी मागणी जोर धरू लागली आहे. आमदार गोपीचंद पडळकर व नगराध्यक्ष डॉक्टर रवींद्र अरळी हे निष्ठावंत कार्यकर्त्याला संधी देतात का, याकडे आता लक्ष लागून राहिले आहे.